या दशकाच्या अखेरपर्यंत राज्याचा जी डी पी एक ट्रिलियनपर्यंत अर्थात दुप्पट करण्याचं महत्त्वाकांक्षी लक्ष्य साध्य करण्याचं महाराष्ट्र सरकारचं उद्दिष्ट आहे. आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा एकूण आलेख आणि आर्थिक उद्दिष्ट यांच्या संदर्भात आपली दूरदृष्टी सांगताना हे उद्दिष्ट वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषदेमध्ये स्पष्ट केलेले आहे. आजच्या दिवशी कितीही चर्चा झाली की गुजरात पुढे गेलेलं आहे, उद्योगधंदे महाराष्ट्रातून गुजरातला आणि दक्षिणेकडील राज्यामध्ये जात आहेत, तरी सुद्धा हे वास्तव आहे की महाराष्ट्र हे देशातील क्रमांक एकचं राज्य आहे. चीनची अर्थव्यवस्था सुस्तावलेली आहे. जर्मनी आणि युरोपमधील अनेक अर्थव्यवस्थांनी मंदीचा धसका घेतलेला आहे. इंग्लंडची अर्थव्यवस्था संघर्ष करताना दिसते. अमेरिकेमध्ये नेमकं काय होईल हे ट्रम्प यांनी कारभार हातामध्ये घेतल्यानंतर लक्षात येईलच. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेला जगभरातील रेटिंग संस्थांनी चांगलं मानांकन दिलेलं आहे. भारत हा ब्राईट स्पॉट असल्याचा सुद्धा त्यांचा विश्वास आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येणाऱ्या काळामध्ये भारताला जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था करण्याचा सुद्धा दावा केलेला आहे. त्याच वेळेस भारतातील राज्यामध्ये सुद्धा प्रमुख अर्थसत्ता होण्यासाठीची स्पर्धा तीव्र झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्राबरोबर गुजरात, तमिळनाडू, आंध्र प्रदेश हे राज्य कम्पीट करतायत, पण आतापर्यंत महाराष्ट्रच क्रमांक एकचं राज्य राहिलेलं आहे. आता महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेसंदर्भात नेमकं काय व्हिजन आहे, एक ट्रिलियन अर्थव्यवस्था कसं साध्य करणार याची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राला देशातील सर्वाधिक विकसित राज्य बनवण्यासाठी विविध विकास धोरणांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी राज्यानं अर्ध्या ट्रिलियनचं उद्दिष्ट पार केलेलं आहे आणि दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार तीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट पूर्ण करू असं मुख्यमंत्री महोदय म्हणाले आहेत. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहेच, पण भविष्यात ती फिनटेकची राजधानी बनेल. भारताच्या प्रगतीने जगाला थक्क केलेलं आहे. जगामध्ये तिसरी महासत्ता म्हणून भारत पुढे येतोय. मोठी लोकसंख्या असलेला देश कशी प्रगती करू शकतो असं जग म्हणतंय, परंतु देशातील कुशल मनुष्यबळ हे विकासाचं महत्त्वाचं साधन आहे. विकासामध्ये प्रत्येकाला सोबत घेऊन जात असल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता महाराष्ट्र हे क्रमांक एकचं राज्य आहे याच्याविषयी दुमत असण्याचं काही कारण नाही. महाराष्ट्र वेगाने पुढे जातोय हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्र सर्वाधिक विकसित राज्य बनवण्यासाठी सल्लागार कमिटीची स्थापना मागेच केलेली होती. या समितीच्या माध्यमातून राज्य कोणत्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतं याचा अभ्यास सुरू आहे आणि त्याच्या आधारे महाराष्ट्राच्या विकासाची धोरणं सुद्धा आखली जात आहेत. जागतिक पातळीवरती राज्य विकासाला पूरक अशी एकूण चेन सिस्टीम बनवतंय असं सुद्धा फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. एक ट्रिलियन डॉलर हा जर का झाला महाराष्ट्राचा एकूण जी डी पी तर तो Singapore, Switzerland, Belgium, Sweden, U A E, Thailand या देशांच्या जी डी पीला मागं टाकेल. नवीन सरकार जे आता आलेलं आहे ते चौदा टक्के दरवर्षी ग्रोथ साध्य करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जी डी पी जो आहे तो पाचशे अब्ज डॉलरवरून एक ट्रिलियनपर्यंत वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. आणि यासोबतच राज्यामधलं दरडोई उत्पन्न सध्याच्या तीन हजार तीनशे डॉलरवरून सहा हजार पाचशे डॉलरपर्यंत सुद्धा वाढवण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. आता हे उद्दिष्ट छान आहे, स्वप्न छान आहे, पण ते साध्य कसं करणार? तर या दशकाच्या अखेरपर्यंत राज्याच्या जी डी पीमध्ये उत्पादन क्षेत्राचा हिस्सा पाच टक्क्यांनी वाढवून एकवीस टक्के केला जाणार आहे. रोजगाराला चालना देण्यासाठी आणि पूर्णपणे ऑटोमेशन टाळण्यासाठी सरकारनं काय केलेलं आहे तर महाराष्ट्रातले सोळा उद्योग आणि इलेक्ट्रिक व्हेकल संदर्भातले उद्योग, सेमीकंडक्टरसह इतर जे सहा उद्योग आहेत त्यांना प्रोत्साहन देणार असल्याचं म्हटलेलं आहे. मुंबई हे आर्थिक केंद्र आहे, पुणे हे I T hub आहे आणि ह्याच्यामुळे झाले काय तर सेवा क्षेत्राचा आपल्या राज्याच्या जी डी पीमधला वाटा एकोणसाठ टक्के आहे. तो वाटा वाढवता कसा येईल याच्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत किंवा कायम ठेवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. मोठ्या जागतिक क्षमता केंद्रांना पुण्यामध्ये स्थापन करण्यासाठी आणि मेट्रो रेल्वे प्रकल्प आणि विमानतळांसारख्या शहराच्या पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा सुद्धा सरकारचा मानस आहे. यासोबतच ऊर्जा क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा केल्या जाणार आहेत. दोन हजार सतरामध्ये उद्योग आणि कृषी यांच्यासाठी क्रॉस सबसिडायझेशन कमी करण्यासाठी ग्रीड अनालिसिस सुरू केलेलं होतं. आता ही प्रक्रिया जवळपास पूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे. यासोबतच येणाऱ्या काळामध्ये राज्यातील वीज ही पंचेचाळीस गिगावॉट वरून चौऱ्याऐंशी गिगावॉट पर्यंत नेण्याचं सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कोणतंही राज्य तेव्हाच विकसित होतं ज्यावेळेस तिथली ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम चांगली असेल आणि ट्रान्सपोर्टचा वेग सुद्धा चांगला असेल. आता महाराष्ट्र सरकार हा ट्रान्सपोर्टचा वेग सुधारण्यासाठी प्राधान्य देणार आहे. मुंबईसाठी सरकारच्या फोकसमध्ये आपल्याला माहिती आहे किनारी रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये बनवले जाणार आहेत. मेट्रो मार्गांचा जास्तीत जास्त विस्तार कसा करता येईल याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. नवीन विमानतळांना विकास केंद्र म्हणून ते बघतायत. हायस्पीड रेल्वे सुद्धा जास्तीत जास्त कशा आणता येतील आणि त्या आल्यानंतर म्हणजे प्रोजेक्ट सँक्शन झाल्यानंतर लवकरात लवकर ते पूर्णत्वास कसे जातील याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जाणार आहेत. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्रामध्ये एफ डी आय जो आहे हा जवळपास अठ्ठ्याहत्तर बिलियन डॉलर इतका आलेला आहे आणि महाराष्ट्र या एफ डी आयमध्ये आघाडीवरती. महाराष्ट्रानंतर नंबर लागतो तो म्हणजे कर्नाटकचा, त्यांच्याकडे त्रेपन्न बिलियन डॉलर इतका एफ डी आय आला होता आणि गुजरातमध्ये चाळीस बिलियन डॉलर. म्हणजेच काय, महाराष्ट्र हे क्रमांक एकला आहे गेल्या पाच वर्षातली जर का आपण आकडेवारी बघितलं. आता सरकारचा अजेंडा काय असणार आहे महाराष्ट्राला विकसित करण्यासाठी, तर जी डी पी तर दुप्पट करणार, जी डी पी उत्पादनाचा वाटा पाच टक्क्यांनी वाढवणार, दरडोई उत्पन्न तीन हजार तीनशे डॉलरवरून सहा हजार पाचशे डॉलर करणार. ई व्ही आणि सेमीकंडक्टरसह इतर प्रमुख उद्योगांना प्रोत्साहन दिलं जाणार. औद्योगिक विजाचा दर जो आहे तो कमी केला जाणार आहे. आता जर का आपण बघितलं, महाराष्ट्र हे देशातील सर्वाधिक शहरीकरण झालेलं राज्य आहे. राज्यामध्ये छप्पन ते अठ्ठावन्न टक्के लोकसंख्या ही शहरी भागामध्ये राहते आणि आपल्या इथं डेमोग्राफिक डिव्हिडंड सुद्धा मोठा आहे, ज्याचा महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे फायदा होऊ शकतो. आपल्या राज्यातील जवळपास सेहेचाळीस टक्के लोकसंख्या ही चोवीस वयोगटाच्या आसपासची आहे. याचा महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये निश्चितपणे फायदा करून घेता येऊ शकतो, जेणेकरून एक ट्रिलियन डॉलरचं जे उद्दिष्ट आहे महाराष्ट्र सरकारचं ते साध्य करण्यास मदत होईल. आता प्रकल्प महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर जात असल्याच्या बातम्या आपण वाचलेल्या असतील, त्याच्यामध्ये तथ्य सुद्धा आहे आणि मुख्यमंत्री महोदय या संदर्भात असं म्हणाले की प्रकल्प महाराष्ट्रातून बाहेर जातात हे मिथक आहे. देशामध्ये जवळपास बारा राज्य अशी आहेत जे चांगली प्रगती करतायत, त्याच्यामुळं कोणत्या ना कोणत्या राज्याला प्रकल्प मिळणार आहे. प्रत्येक प्रकल्प महाराष्ट्राला मिळेलच असं नाही आणि असं जरी असलं तरी सुद्धा महाराष्ट्र क्रमांक एक वरती आहे, अव्वल क्रमांकावरती आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. स्टार्टअप संदर्भात जर का बोलायचं म्हटलं तर देशातील एकूण स्टार्टअप संदर्भातल्या जे काही नोंदणी होती त्याची जर का आकडेवारी पाहिली तर आपल्याला हे लक्षात येईल की महाराष्ट्रामध्येच सर्वाधिक स्टार्टअप्स आहेत. मागे सुद्धा विधान परिषदेमध्ये बोलताना फडणवीस म्हणाले होते की दोन हजार तेरामध्ये सोळा लाख पन्नास हजार कोटीचं महाराष्ट्राचं एकूण जर का आपण बघितलं तर तेवढं आपलं आकारमान होतं. सध्या राज्याच्या अर्थव्यवस्थेचा जे एकूण आकारमान आहे ते चाळीस लाख कोटींपेक्षा अधिक झालेलं आहे. म्हणजेच दहा वर्षात चोवीस लाख कोटींनी अर्थव्यवस्थेमध्ये वाढ झालेली आहे. या आर्थिक वर्षाच्या अखेरपर्यंत राज्याच्या अर्थव्यवस्थेचं आकारमान हे बेचाळीस लाख कोटी होईल. राज्यानं एक लाख कोटी डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करताना त्यापैकी निम्म लक्ष्य गाठलेलं आहे आणि देशामध्ये एक लाख कोटीची अर्थव्यवस्थेचं लक्ष्य गाठणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य असेल असा विश्वास त्यांनी मागेच उपमुख्यमंत्री असताना विधान परिषदेमध्ये व्यक्त केला होता. यासोबतच एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की डॉइश बँकेने मागे एक गुंतवणूक विषयक अहवाल प्रसिद्ध केलेला होता. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की दोन हजार एकोणतीस पर्यंत भारतातील पायाभूत सुविधांमध्ये जी काही गुंतवणूक होणार आहे त्याच्यातील पन्नास टक्के गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रामध्ये होईल. आता त्यांनी हे म्हणण्याचं कारण अगदी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्र क्रमांक एकचं राज्य आहे, मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग आहे, शिक्षण झालेली जनता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, इंजिनियर्स मोठ्या प्रमाणात आहेत, डॉक्टर्स मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणून त्यांनी असं म्हटलेलं होतं. आता त्याच मुद्द्याकडे घेऊन येताना मी हे सांगेन की राज्यामध्ये सर्वाधिक विद्यापीठं आहेत, नॅक नामांकन असलेल्या सर्वाधिक संस्था आपल्या राज्यामध्ये आहेत.
I I T आणि I I am आहेत. सर्वाधिक खाजगी वैद्यकीय आणि अभियांत्रिकी महाविद्यालयसुद्धा आपल्या इथं आहेत. आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा येणाऱ्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव राज्य असं असेल जे आपल्या देशातलं जिथं पन्नास हजार बेडची व्यवस्था असणार आहे आणि आपल्या राज्याचं टार्गेट आहे एक लाख बेडची व्यवस्था असण्यापर्यंतचं. आणि यासोबतच म्हणजे हा सर्व विकास साध्य करत असताना ग्रीन एनर्जी, रिसायकलिंग ह्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. आता हे लक्ष गाठण्यासाठी वन ट्रिलियन डॉलरचं यासोबतच हे कसं साध्य करायचं ह्याच्यासाठी राज्य सरकारनं टाटा सन्सचे अध्यक्ष असलेल्या एन चंद्रशेखरन यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक सल्लागार परिषद स्थापन सुद्धा केलेली होती. याच्यामध्ये वित्तीय आणि उद्योग क्षेत्रातल्या नामांकित व्यक्तींचा समावेश करण्यात आलेला होता आणि ही जी समिती महाराष्ट्र सरकारनं स्थापन केलेली होती त्यांनी राज्य सरकारला अहवाल सादर केला होता, ज्याच्यानुसार दोन हजार अठ्ठावीस या आर्थिक वर्षापर्यंत महाराष्ट्र सरकारला एक कोटी डॉलर अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रत्येक वर्ष चौदा ते पंधरा टक्क्याचा विकास दर ठेवावा लागेल आणि तशी त्यांनी शिफारस केलेली होती. आणि जर का तसं झालं नाही, सध्या ज्या गतीने अर्थव्यवस्थेची वाटचाल सुरू आहे तेच जशी वाटचाल सुरू राहिली तर दोन हजार बत्तीस वर्ष उजाडेल एक ट्रिलियन डॉलरची महाराष्ट्राची अर्थव्यवस्था होण्यासाठी, असा अंदाज त्यांनी वर्तवलेला होता. आता बघा, सरकारचं उद्दिष्ट खूप छान आहे, मुख्यमंत्री महोदयांचं व्हिजन खूप छान आहे, पण सर्वात मोठं आव्हान याच्यातलं असणार आहे याची अंमलबजावणी करण्यासंदर्भातलं. मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद या चौकोनाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यापर्यंत विकास कसा पोहोचेल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागणार आहेत. आता हे जी शहरं आहेत, मुंबई घ्या, पुणे, नाशिक, औरंगाबाद यांच्या विकासाला आणि वाढीला मर्यादा आहेत हे लक्षात घेऊन याचं विकेंद्रीकरण करणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे मराठवाड्याचा भाग घ्या, खानदेशाचा भाग असेल, ह्या सगळ्या ठिकाणी हे उद्योगधंदे कसे पोहोचतील हे सुद्धा राज्य सरकारला बघावं लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुजरातच्या तोडीस तोड ऑफर या उद्योगधंद्यांना त्यांना द्याव्या लागणार आहेत. म्हणजे गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये जर का आपण बघितलं, उद्योगधंदे येणार होते महाराष्ट्रामध्ये, पण ऐन वेळेला ते गेले गुजरातमध्ये किंवा दक्षिणेकडच्या कोणत्या राज्यांमध्ये. तर या उद्योगधंद्यांना अशी काहीतरी ऑफर द्यावी लागेल जी त्यांना रिफ्यूज करता येणार नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.